नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा आपण तुमच्यासाठी बोलूया. आयुष्याची कमाई आपण न चुकता आपलं स्वप्नातलं घर बांधण्यासाठी लावू. आज आपला विषय नेमका तोच आहे. घर बांधताना आपण जो contractor नेमतो, ठेकेदार नेमतो, त्याच्याबरोबर एक आपण करार करतो. सोप्या भाषेत त्याला तुम्ही एम ओ यू म्हणता. थोडक्यात तो बांधकामाचा करार असतो. मित्रांनो, खरं तर हा बांधकामाचा करार हा स्थावर मालमत्तेचा बाबत असतो, एका महत्वाच्या आर्थिक व्यवहाराचा करार असतो. तो शंभर रुपयापेक्षा जास्त किमतीचा असतो. त्यामुळे तो केवळ शंभर रुपयाच्या किंवा वीस रुपयाच्या किंवा पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर किंवा नोटरी पुढे करून भागत नाही. खरं तर तो devolopment agreement किंवा इतर व्यवहारांप्रमाणे रजिस्टर करायला पाहिजे. पण आता एवढा रजिस्ट्रेशनचा खर्च कोणी करायचा यावरून पहिला वाद निर्माण होतो. त्यामुळे आपण स्टॅम्प ड्युटी वाचवण्याकरता सर्वसाधारणपणे पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर हे devolopment agreement किंवा बांधकामाचा करार करतो. तुम्ही जागा विकासकाला देत असाल आणि त्यांनी त्या बदल्यात तुम्हाला काही बांधकामाचं क्षेत्र द्यायचं असेल आणि उर्वरित क्षेत्र त्यांनी विकायचं असेल तर विकासकाचा करार किंवा devolopment agreement इथपर्यंत समजू शकते. परंतु तुम्ही प्लॉट घेतलेला आहे, तुम्ही स्वतः मालक आहात, तुम्ही कर्ज घेणार आहात किंवा कुठून तरी पैसा उभा करणार आहात आणि त्याच्यावर तुमचं जे तुमच्या मनासारखं घर बांधायचं आहे याच्यासाठी तुम्ही फक्त एखाद्या ठेकेदाराला जेव्हा घर बांधण्याचं कॉन्ट्रॅक्ट देता तेव्हा ते अधिक काळजीपूर्वक करणे आवश्यक असते. तो सामंजस्य करार पण नसतो, तो devolopment agreement नसतो, तर ते केवळ एक ठेकेदारीचा करार असतो, बांधकामाविषयीचा करार असतो. आता हा करार करताना काय काळजी घ्यायला पाहिजे नेमकं आज आपण याच्यापुरतंच बोलूया. मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे तुमचे एनएचे कागद, प्लॉट खरेदीचे कागद, जमीन खरेदीचे कागद, सातबाराचा उतारा असेल तर तो, नगरपालिका क्षेत्रात जमीन असेल तर सिटी सर्वेचा उतारा, मोजणीचा नकाशा, चतुर्सीमांचा दाखला, हे सर्व आधी तुम्ही तयार करून ठेवलं पाहिजे. तुमचं तिथे लाईट मीटर असेल, पाण्याचं मीटर असेल तर त्या संबंधीचे कागदपत्र, आधी घरपट्टी भरायची असेल, भरलेली असेल तर घरपट्टीचे कागद, जुनं घर पाडून नवीन घर पा बांधायचं असेल तर त्या संबंधीचे कागद, बांधकामाची परवानगी ही सर्वात महत्वाची आहे.
आपण बेकायदेशीर काही करण्यापेक्षा रितसरपणे एखाद महिना थांबून आता जी ऑनलाईन प्रक्रिया सुरू झाली त्याच्याप्रमाणे सर्व निकषांचा वापर करून सर्व कागदपत्र स्थानिक स्वराज्य संस्थेत, नगरपालिकेत, ग्रामपंचायतीत दाखल करून रितसर आर्किटेक्टचा, वास्तुविशाराचा बांधकाम आराखडा घेऊन, प्लॅन घेऊन तो मंजूर करून घेणे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे बरीचशी डोकेदुखी कमी होते हे लक्षात घ्या. आपण शॉर्टकट करायला जातो, स्वतःच प्लॅन बनवतो, मग कुठल्या तरी ओळखीच्या माणसाची सही घेतो, ओळखीच्या ग्रामपंचायतीतून वगैरे परवानग्या घेतो, हे फारसं बरं नाही. त्यामुळे पुढे अडचणी येऊ शकतात. त्याचबरोबर स्ट्रक्चरल इंजिनियरचा दाखला आणि त्याचं स्ट्रक्चरल इंजिनिअरिंगचं plan, R C C plan हेही घेणं महत्त्वाचं आहे. आता या प्राथमिक तयारीनंतर हे सर्व कागदपत्रांचा उल्लेख करून बांधकामाचा करार करणं आवश्यक आहे. म्हणजे या करारामध्ये या सर्व कागदपत्रांचा उल्लेख असणं, किती चटई क्षेत्र मिळालेलं आहे, किती बांधकामाला परवानगी मिळालेली आहे, बांधकामाच्या आराखड्यात काय संरचना ठेवलेली आहे, बांधकाम कशा पद्धतीचं आहे, हे सर्व लिहिणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे सुरुवातीलाच बांधकामाच्या कराराचा उद्देश, ज्या जमिनीत ते बांधकाम होते तिचे वर्णन, ज्या प्लॅनबद्दल बांधकाम होणार आहे किंवा बांधकाम आराखड्याचा उल्लेख, बांधकाम परवानगीचा उल्लेख, त्यानंतर इतर स्पेसिफिकेशन, ठळक वैशिष्ट्य बांधकामाची काय आहे त्याचा उल्लेख करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यानंतर अटी आणि शर्ती हा भाग येतो. हे बांधकाम कशा पद्धतीने करायचं आहे, लेबर contractor आहे का, की आपण त्याला सामान घेऊन द्यायचं आहे आणि किंवा दुसऱ्या पद्धतीमध्ये तोच त्याचं सामान आणणार आहे आणि संपूर्ण केवळ लॉक अँड की आपल्या ताब्यात देणार आहे. कारण बरेचसे contractor अशा पद्धतीने कामं घेतात, त्यांच्याकडील छापील नमुन्यावर आपण सही करतो आणि आपणच बांधून घेतलं जातो. म्हणजे आपणच आपल्या घरात चोर ठरतो. कारण आपल्या मूर्खपणावर नंतर सर्वजण हसत असतात, सल्ले द्यायला अनेक असतात, पण वस्तुस्थिती हीच असते की आपण निष्काळजीपणे भरवसा ठेवून कोणत्याही कागदांवर सह्या करतो. त्यामुळे प्रथम बांधकाम प्लॅनप्रमाणे तुम्हाला जे जे बांधकाम ज्या ज्या पद्धतीचं पाहिजे त्या सर्व अटी, कलम मराठीत किंवा तुमच्या भाषेत, मुख्यत्वे करून बांधकाम करणाऱ्या contractor च्या भाषेत, त्याला समजेल अशा भाषेत लिहून काढणे अत्यंत महत्त्वाचं आहे. यामध्ये जसं बांधकाम होणार आहे त्या स्टेजप्रमाणे अटी आणि शर्ती लिहून काढायच्या. म्हणजे पहिलं घर पाडायचं असेल, मग ते हलवायचं असेल, त्याचं सामान दुसऱ्या ठिकाणी हलवायचं असेल, मग प्लॉटचं सपाटीकरण असेल, मग खोदकाम असेल, मग फुटिंग असेल, प्लिंथ असेल, मग त्याच्यातलं आर सी सी स्ट्रक्चर असेल तर त्यातल्या सिमेंटची क्वालिटी, त्यातल्या आर सी सीच्या सळ्यांची क्वालिटी, लोखंडाची क्वालिटी, त्याच्यावर काय प्रोसेस करायचं आहे, त्याची जाडी, लांबी, रुंदी किती आहे, असंच व्यवस्थित लिहून पायाचा भाग पूर्ण वेगळा लिहिला पाहिजे, तर तो जास्त फायद्याचा पडतो. कारण जास्त खर्च इथेच असतो आणि जास्त निष्काळजीपणाही इथेच होतो आणि नंतर डोकेदुखी वाढते. विशेषतः पेस्ट कंट्रोल करायचं असेल, वाळवी प्रतिबंधक औषधं घालायची असतील किंवा क्युरिंग करण्याकरता पाणी किती मारायचं, कसं मारायचं, त्याची सोय कोणी करायची, पाण्याची सोय कोणी करायची, त्याचा खर्च कोणी करायचा, लाईटची सोय कोणी करायची, त्याचा खर्च कोणी करायचा, हे सगळं त्यात असणं आवश्यक आहे. याचबरोबर साईटवर होणारे अपघात, कामगार यांची जबाबदारी, कामगार आणि मटेरियल याची खरेदीबाबतची जबाबदारी, त्याची क्वालिटी, मग रेतीची क्वालिटी काय, सिमेंटची क्वालिटी काय, विटांची क्वालिटी काय, ते इतर ब्लॉक्स असतील, सिमेंटचे ब्लॉक्स असतील तर त्याची क्वालिटी काय, कोणती कंपनी, हे सगळं जर स्पष्टपणे लिहिलेलं असेल तर मागून गैरसमज होत नाही. बऱ्याच वेळेला आर सी सी डिझाईन एक असतं, कॉलम दुसऱ्या जागी केले जातात, त्याची साईज चुकली जाते, त्याची ते ओळंब्यात नसतात, मग ते कॉलम पाडावे लागतात, त्याच्यामुळे बांधकामाला दूर होते. हे सगळं टाळण्यासाठी तुम्ही स्वतः किती जागृत आहात हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. बांधकामाच्या प्रत्येक स्टेजला नगरपालिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्था ज्या कोण असेल, ग्रामपंचायत असेल, कोण जी काय असेल, त्यांचा पाहणी अहवाल आपल्या फाईलला आणून ठेवणं हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. परंतु त्याबाबतची अटही घालणं महत्त्वाचं आहे. आर्किटेक्टची व्हिजिट, स्ट्रक्चरल इंजिनियरची व्हिजिट, आर सी सी इंजिनियरची व्हिजिट या बाबतीतली कलमं करारात स्पष्टपणे लिहिणं आणि त्यांचा पिरियड म्हणजे दर महिन्याला किती वेळा ते येणार, कोणत्या स्टेजला येणार, बांधकामाच्या कोणत्या परिस्थितीत ते येणार, त्यावेळेला ते काय सर्टिफिकेट देणार, हे अत्यंत हुशारीने करारात लिहिणं अत्यंत आवश्यक आहे. आणि ही जबाबदारी शक्यतो बांधकाम contractor वरच टाकणं गरजेचं आहे, कारण त्याने बांधकाम केलेलं आहे, त्याला तो जबाबदार आहे. तुमची निगराणी असणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे प्लिंथ कम्प्लिशन सर्टिफिकेट आलं किंवा बीम सर्टिफिकेट आलं किंवा कॉलम कम्प्लिशन सर्टिफिकेट आलं, first floor slab completion certificate आलं, second floor slab completion certificate आलं, पाण्याच्या टाकीच्या बाबतीतली कलमं, अंडरग्राऊंड पाण्याची टाकी किती बाय कितीची असेल, कोणत्या पद्धती असेल, त्याला वॉटरप्रूफिंगसाठी कोणतं मटेरियल वापरलं पाहिजे, ते बंदिस्त कोणत्या पद्धतीने केली पाहिजे, ओव्हरहेड जी टँक असेल ती किती बाय कितीची, किती लिटर क्षमतेची, कोणत्या पद्धतीची असेल, त्याला वॉटरप्रूफिंगची पद्धत काय असेल, हे सगळं बारकाव्यासहित लिहिणं अत्यंत आवश्यक आहे. गोष्टी साध्या साध्या असतात. फिनोलेक्सचा पाईप वापरायचा की आणखी कोणत्या कंपनीचा पाईप वापरायचा, त्याची क्वालिटी काय, गरम पाण्याचे पाईप कोणते असतील, गार पाण्याचे पाईप कोणते असतील, किती असतील, हे सगळे बारकावे लिहिणं महत्त्वाचं आहे.
त्यानंतर आले स्लॅबबाबतचे. स्लॅबचं डिझाईन काय असेल, त्याच्यासाठी सळ्या किती एम एमच्या वापरल्या पाहिजेत, त्याला प्रोसेस केलेली असेल का, त्याच्यासाठी आणखी काय कार्यवाही करायची आहे, स्लॅब भरण्याची कार्यपद्धती कशी असेल, ती साधारण केव्हा करावी लागेल, याबाबतचं त्याला क्युरिंग करण्यासाठी कोणत्या पद्धतीने किती पाणी द्यायचं, कोणतं पाणी द्यायचं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. विहिरीचं पाणी आहे, बोरवेलचं पाणी आहे की बाहेरून विकत घेऊन पाणी द्यायचं आहे, ते कोणी द्यायचं आहे, कसं द्यायचं आहे, याबाबतही लिहिणं अत्यंत महत्त्वाचं आहे. थोडक्यात हा करार खूप लांबतो, पण तो स्टेजप्रमाणे जर लिहिला गेला, बांधकाम ज्या पद्धतीने ज्या ज्या परिस्थितीत तयार होणार आहे त्या पद्धतीने दिला, त्याचा साधारण टेंटेटिव्ह संकल्पित कालावधी दिला तर ते जास्त सोयीचं होतं. स्लॅब झाल्यानंतर वीट बांधकाम येतं, मग प्लॅस्टरचा प्रकार येतो. प्लॅस्टरमध्ये वॉटरप्रूफिंग किती करायचं, पेस्टिसाईड काय घालायचे, त्याच्यानंतर कॉन्क्रीट मिक्स करताना कॉन्क्रीटमध्ये कोणतं केमिकल घालायचं, के पी थ्री हंड्रेड घालायचं की के पी टू हंड्रेड घालायचं, डॉक्टर फिक्सिट कुठे वापरायचं, किती वापरायचं, कोणत्या प्रमाणात वापरायचं, हे जरी लिहिलं तरी फायद्याचं होतं. कारण हे बारकावे लिहित असताना काही महत्त्वाच्या गोष्टी विसरून नाही चालणार. जे नेहमीचं कार्यपद्धतीप्रमाणे किंवा रूढी परंपरेप्रमाणे बांधकामाचे करारचे छापील मिळतात, पुस्तकात असतात किंवा झेरॉक्स मशीनवाल्यांकडे मिळतात किंवा contractor कडे असतात, त्याच्यात हे बारकावे भरणं, फिलिंग the gaps भरणं आणि आपला करार व्यवस्थित आपल्या फायद्याचा करून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. contractor ची जबाबदारी प्रत्येक वेळेला लिहिणं महत्त्वाचं आहे. वॉचमनची जबाबदारी कोणी आहे, नंतर contractor नी मालाची ठेवण कुठे करायची आहे, साठवणूक कुठे करायची आहे, एका वेळी आधी स्टॉक कुठे ठेवायचा आहे, विशेषतः नैसर्गिक आपत्तीमध्ये किंवा अनअवॉइडेबल इव्हेंट्समध्ये, इन्सिडन्समध्ये, म्हणजे कोविडसारखी महामारी आली, लॉकडाऊन आलं, तर या काळात कोणी किती काय कसं काम करायचं, त्याची काळजी काय घ्यायची, त्यामध्ये जे पगार वाढणार आहेत, लेबर चार्जेस वाढणार आहेत, कॉस्टिंग वाढणार आहे, मटेरियल कॉस्टिंग वाढणार आहे, ते कोणी किती बेअर करायचं याबाबत स्पष्टता असणं आवश्यक आहे. अन्यथा contractor नंतर हात वर करतो आणि खूप त्रास होतो. मित्रांनो, इथपर्यंतच थांबत नाही. वीट बांधकाम झाल्यानंतर प्लॅस्टरच्या बाबतीत कोणतं प्लॅस्टर कोणत्या प्रकारचं, त्याच्यासाठी रेतीचं मटेरियल काय, रेती नसेल तर ग्रीट कोणत्या पद्धतीची वापरायची, त्याच्यासाठी काय कोण केमिकल वापरायचं, हे सगळं लिहिल्यानंतर प्लॅस्टर नंतर फिनिशिंगचा भाग येतो. मग लादीचे प्रकार येतात, कोणत्या बाथरूमला कोणती लादी वापरायची, त्याचा दर काय, त्याची क्वालिटी काय, व्हर्टिफाईड आहे की काय आहे, डबल चार्ज आहे, किती दोन बाय दोनची आहे की बत्तीस बाय बत्तीसची लादी आहे, हे सगळं लिहिणं सुद्धा महत्त्वाचं आहे. लाद्यांच्या कंपन्या कोणत्या आहेत, ती गुजरातची मोरबीची टाईल्स आहे की कुठल्या स्टँडर्ड कंपनीची टाईल आहे, ती फर्स्ट ग्रेडची आहे की सेकंड ग्रेडची आहे, हे सगळं लिहिणं आणि शक्यतो सर्वोत्तम टाईल्स वापरू हा शब्द वापरण्यापेक्षा कोणत्या ग्रेडची, कोणत्या कंपनीची, किती जाडीची, मोझाईक टाईल आहे की कोणती टाईल आहे, जे आहे ते स्पष्ट लिहिणं, जे ठरलंय ते स्पष्ट लिहिणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण contractor ला घाई असते, त्याला ॲडव्हान्स मिळाला की त्याला हात वर करायचा असतो, ही सर्वसाधारण परिस्थिती आहे. त्यामुळे आधी सही घेऊन मगच ॲडव्हान्स हातात देणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे. लादीनंतर तुम्ही दाराच्या चौकटी कोणत्या बसवणार, त्याची साईज किती आहे, दाराची साईज किती आहे, दाराची फळी जाड आहे का, त्याचे पॅनल कसे आहेत, त्याला कडी कोयंडे कोणते वापरायचे आहेत, लॅच कोणतं वापरायचं आहे, मेन डोअरला किती साईज घ्यायचं आहे, आतल्या डोअरना काय त्या प्रकारची लॅच वापरायची आहेत, कोणत्या कंपनीची वापरायची आहेत, ती स्टेनलेस स्टीलची वापरायची आहेत की साध्यातली वापरायची आहेत की ब्रासची वापरायची आहेत, हे सगळं आधी लिहिणं महत्त्वाचं आहे. यासाठी तुमचा होमवर्क महत्त्वाचा आहे. यासाठी तुम्ही हार्डवेअरच्या दुकानात जाऊन तिथली परिस्थिती, सिमेंट, स्टील यांच्या सप्लायरकडे जाऊन त्या बाबतीतली माहिती काढणं आवश्यक आहे. टाईलच्या दुकानात तुम्ही स्वतः गेलं पाहिजे. ग्रेनाईट, मार्बल याची जी दुकानं असतात, दाराच्या चौकटी असतील, खिडक्यांच्या चौकटी असतील, अल्युमिनियमवाले असतील, अल्युमिनियम स्लायडिंग विंडोज असतील, तर त्यांची साईज किती, त्याचा गेस किती, काचेचा प्रकार कोणता, सनग्लोबिनची ग्लास की मोदी मोदी कंपनीची ग्लास, ती मिरर ग्लास की फिल्म लावलेली ग्लास, ती कोणत्या रंगाची, अनेक प्रकार असतात. खिडकीमध्ये अल्युमिनियम ऑक्सिडाइज फ्रेम आहे की कोटिंग फ्रेम आहे, हे सगळं लिहिणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या साईज आधीच आर्किटेक्टकडनं डिटेल रिपोर्ट लेखी स्वरूपात घेणं आवश्यक आहे. तो रिपोर्ट करारासोबत जोडणं आवश्यक आहे. बांधकामाच्या वस्तूंची यादी, ग्रेडची यादी, कंपनींची यादी, असं सर्व जर तक्ता आर्किटेक्टकडनं किंवा तुमच्या इंटेरियर डिझायनरकडनं आधीच लिहून घेतला तर त्यावर बांधकाम ठेकेदाराची सही घेता येते. हे सर्व मला मान्य आहे, ह्या वस्तू ह्या कंपनीच्या मी स्वतःच्या खर्चाने पुरवीन, त्याचे पैसे मी देईन, हेही लिहिणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, केवळ दाराचे कडी कोयंडे, बाथरूमचे ॲसेसरीज, बाथरूममध्ये नळ कोणत्या कंपनीचे, कोणत्या ग्रेडचे, मिक्सर किती, आरसा, बेसिन याबाबतची माहिती केवळ लिहिणं आवश्यक आहे का? ती तर आहेच, पण त्याचबरोबर इलेक्ट्रिफिकेशनमध्ये, वायरिंगमध्ये कोणत्या ग्रेडची वायरिंग, त्याला एम सी बी कुठे, आर सी बी कुठे, हेही लिहिणं महत्त्वाचं आहे. अगदी बटनांच्या कंपनीवरनं सुद्धा वाद होताना आम्ही पाहिले. त्यामुळे बटनांची कंपनी कोणती आहे, ॲसेसरीजची कंपनी कोणती आहे, त्याला गॅरंटी किती आहे, ती गॅरंटी कार्ड कोणी कधी किती दिवसात द्यायची आहे, रिप्लेसमेंट गॅरंटी काय आहे, हेही लिहिणं महत्त्वाचं आहे. छताला प्लॅस्टर कोणत्या पद्धतीचं आहे, फॉल सिलिंग कोणत्या पद्धतीचं आहे, पी ओ पी देणार असेल तर ते जिप्सम कोणत्या पद्धतीचं आहे, त्या जिप्सम पी ओ पीमध्ये बसवायचे लाईट्स, फिटिंग, सरफेस लाईट आहेत ती कन्सिल्ड आहेत, त्याची कंपनी कोणती, त्याचे वॅट किती, दिवे किती, हेही लिहिणं तितकंच महत्त्वाचं आहे. मग बाल्कनीतले लाईट कोणाच्या खर्चाने द्यायचे, घरातले लाईट कोणत्या कोणाच्या खर्चाने द्यायचे, ट्यूबलाईट्स कोणाच्या खर्चाने द्यायचे, अँगल होल्डर कोणाच्या खर्चाने द्यायचे, पंखे कोणाच्या खर्चाने द्यायचे की पंख्याचे पॉईंट काढून द्यायचे आहेत, सिलिंग रोज काढायचे आहेत की इतर साधे पॉईंट काढायचे आहेत, हे सर्व तुमच्या पद्धतीने तुम्हाला समजेल असं तुम्हाला जे हवंय तेच किंवा तुमच्या इंटेरियर डेकोरेटरनी आणि आर्किटेक्टनी सुजेस्ट केल्याप्रमाणेच लिहिणं आवश्यक आहे. होतो, खूप मोठा करार होतो, पण तो मुद्देसूद असणं महत्त्वाचं आहे. एक मुद्दा दोन वेळा येऊन गैरसमज वाढणार नाही याचीच खबरदारी घेणं आवश्यक आहे. रंगाचे प्रकार असतात, आतले रंग कोणते, ग्रिल्स कोणत्या, लोखंडाच्या जाळ्या कोणत्या, दरवाजाचे सुरक्षा कवच कोणते, किंवा दरवाजाला अन्य काही फिटिंग द्यायचं असेल तर ते काय, दरवाजाच्या भोवतीची चौकट कोणती असावी, सजावटीचे कोणते प्रकार contractor ने करून द्यायचे आहेत, हे सर्व त्यात येणं महत्त्वाचं आहे. रंगाचे प्रकार असतात, रंग कोणत्या कंपनीचा, कोणत्या ग्रेडचा, रॉयलचा असेल तर त्याची कलर कॉम्बिनेशन्स कोणती, किंवा कलर कॉम्बिनेशन अगदी देता आली नाही तर निदान ग्रेड कोणती, म्हणजे सिल्क कलर पाहिजे, मॅट फिनिश पाहिजे, बाहेरचा कलर कोणता, तुम्हाला अपेक्स पाहिजे की अल्टिमा प्रोटेक्ट पाहिजे, एशियन पेंटचा पाहिजे की झोटूनचा पाहिजे, हे सगळं लिहिणं महत्त्वाचं आहे. बाहेरचा कलर देताना व्हाईट सिमेंट किती वापरायचं, व्हाईट कोट किती द्यायचा, फर्स्ट सरफेस कोट किती द्यायचे, अंतिम कोट किती द्यायचे, त्याच्यावर ट्रीटमेंट कोणती करायची, वेदर प्रूफिंग करता ट्रीटमेंट कोणती करायची, प्लंबिंग कसं करावं, याची माहितीसुद्धा मुद्देसूदपणे कॉलम वाईज, पॅरेग्राफ वाईज, परिच्छेद वाईज आतमध्ये लिहिणं अत्यंत महत्त्वाचं आहे. हे थोडं कंटाळवाणं होतं, कारण हा बारा पंधरा पानाचा निदान करार होतो. त्यानंतर ओव्हरहेड टँकचं प्लंबिंग कसं असेल, गरम पाण्याची सुविधा कुठल्या बाजूला असेल, गार पाण्याची सुविधा काय असेल, सोलरची यंत्रणा काय ठेवलेली आहे, अर्थिंग वायरिंगसाठी काय केलेलं आहे, गच्चीमध्ये वायरिंगचे कोणते पॉईंट आहेत, कॉमन पॉईंट कोणते आहेत, मीटरवरून कोणत्या मीटरवरून कोणत्या खोलीला कोणत्या प्रकारची लाईट घेतलेली आहे, अपार्टमेंट्स असतील तर कोणत्या मजल्यावर कोणत्या मीटरचा फेस गेलेला आहे, हे सगळं आधी जर लिहिलेलं असेल, त्याचा आराखडा तयार असेल, याचाच अर्थ तुमच्या स्वप्नातलं घर पहिलं तुम्ही कागदावर लिहून ठेवणं आवश्यक आहे. त्याच्यासाठी तुम्ही जेवढी मेहनत घ्याल तेवढी मेहनत पुढे कामाला येते. कारण contractor एकदा पैसे मिळाले की मी हे देणार नाही, मी ते देणार नाही, मी स्टँडर्ड कबूल केलं होतं, मी ह्या लाद्या कबूल केल्या नव्हत्या, मी फक्त पाचशेपर्यंतचाच बॉक्स देईन, मी तीनशेपर्यंतचाच नळ देईन, मी सरफेस लाईट कबूल केले नव्हते, मी भारी तर अँगल होल्डर काढून देईन, अशा पद्धती.